akola शहरातील सत्ताधाऱ्यांचा प्रचंड मेहनतीने अंडरपास झाला स्विमिंग पूल. akola शहरात सत्ताधाऱ्यांकडून akola शहरामध्ये अग्रसेन चौक ते सिंधी कॅम्पपर्यंत उड्डाणपुलाची निर्मिती करण्यात आली. उड्डाणपूल हवा यासाठी सत्ताधारी लोकप्रतिनिधींनी प्रचंड मेहनत करून केंद्राच्या मार्फत उड्डाणपुलाचा प्रकल्प पदरामध्ये पाडून घेतला. या उड्डाणपुलासमवेत उड्डाणपूल शेजारील निशांत टावर ते टावर चौकापर्यंत अंडरपास निर्मिती करण्यात आली होती. मात्र या अंडरपासमध्ये बाराही महा पाणी साचलेले असते. यामुळे हा अंडरपास कुतूहल व हास्याचा विषय झालेला आहे. पावसाळा सुरू झाला की या अंडरपासचा विषय बालगोपालच्या मनात आनंद करून येतो, कारण यामध्ये पाणी साचल्यामुळे मुबलकपणे पोहायला मिळून अंगाला विविध आजार लावून घेता येतात. या संदर्भात याकरिता विविध संघटनेतर्फे आंदोलन सुद्धा करण्यात आले. विविध संघटनेच्या तर्फे बोट पार करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली होती. तर सदर अंडरपास हा वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाला असेल तर सदर अंडरपासमध्ये पाणी असल्यामुळे या अंडरपासमध्ये बच्चे कंपनी आंघोळीचा आनंद घेताना दिसतात, तर कधी वाहनधारक आपले वाहन या अंडरपासमध्ये स्वच्छ करताना दिसत असतात. गेल्या पाच सहा दिवसापासून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून या अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून या पाण्यामध्ये लहान मुलं आंघोळ करत असून त्यामुळे इथे मोठा घातपात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदर अंडरपासमध्ये पाणी असताना प्रशासनाकडून अंडरपासकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आल्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे.